नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर एकदम फ्रेश वातावरण झालेलं आहे आणि एकदम गार थंड हवा सुटलेली. आबाळ पण येतंय, काय माहीत पाऊस येतोय का काय. पावसाने तर नकोच केलंय, पण असू द्या. तर एकदम भारी फ्रेश वातावरण झाले. दुपारी काढली भाजी, नेली विकायला. आता आमच्या गावचा बाजार आहे आज. तर आज आमच्या गावात भाजी नेली विकायला आणि मग साहेबांना म्हणलं चला व्हिडिओ काढू जरा. मग आलो होतो जरा व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळं मग काढले थोडेसे केले, एक दोन तीन व्हिडिओ शूट केले. त्याच्यामध्ये पण रेंज जाते इकडं आमच्यासारख्या जिओला खूप प्रॉब्लेम आहे. जिओची रेंज सारखी जात असते इथं. त्याच्यामुळं म्हटलं आपला यूट्यूबचा व्हिडिओ तरी काढून ठेवा, नंतर संध्याकाळी रेंज आली की टाकायला. तर माझी पिल्लं बघा किती छान खेळते तिथं. कसा खेळ चाललाय आमचा गावाकडचा खेळ आहे बघा, किती भारी खेळ चाललाय. दिसतंय का तुम्हाला? पोरांचा चाललाय आमच्या खेळ. एकदम फ्रेश वातावरण आहे ना रे पोरांना? कसं वाटतंय? कसं वाटतंय र?
मला किती भारी वाटतंय.
कसं वाटतंय का लाडो? कसं वाटतंय?
मला भारी
मला भारी वाटतंय. लय भारी वाटतंय त्यांना. <laughs> हो, काय झालं? काय झालं? तर लय भारी वाटतंय त्यांना, लय फ्रेश वातावरण झालंय. आटलं बाबा रानातलं पाणी. आमच्या इथं रानात पाणी साठलं होतं पूर्ण. इथं सगळं पाणी आटले. आता पावसाने सुट्टी दिली त्याच्यामुळे 2-3 दिवस झालं नाही, तसं 4-5 दिवस झाले पाऊस काय आला नाही, त्याच्यामुळे पाणी चांगलं आटलंय. आणि इकडं पण मकत ह्याच्यात सगळं पाणीच होतं, पण आता सगळं आटलेलं आहे पाणी, आता काही नाही. आणि तिकडं मग जायला रस्ताच नाही. तिकडं जरा जास्त पाणी साठतं. तिकडं कसं असं जमीन अशी खोल असल्यामुळे तिकडं जरा पाणी जास्त साठतं, असं खाली आहे ना ते, त्याच्यामुळं असं ह्या माळावनं जमीन तिकडं खाली असल्यामुळं माळावनं पाणी जरा खाली जातं ना, त्याच्यामुळे तिकडं जरा जास्त चिखल आहे. आणि मग मी काही गेलेच नाही. आज जायचं होतं पण आज भाजी काढायला गेले ते सगळेच, त्याच्यामुळं मग राहिलं काय. आणि ऊन पण लय होतं आणि त्याच्यामुळं मग उरकायचं पण होतं, उशीर पण झालता भाजी काढायला. गावात जरा काम होतं, तिकडे गेली होती सगळेजणं, त्याच्यामुळं मग आज तिकडं जायचं राहिलं. तर वातावरण लय भारी झाले म्हणून म्हणलं काढावा व्हिडिओ. तर आमच्या इकडे सगळ्या मका ही लय एकदम भारी आल्या होत्या, पण आता पावसाने त्याच्यावर करप्या पण पडला जरा, ती नाही का पांढरी होती मका. आणि थोडंसं ती मग वाढायला कणसाला जरा बारीकच पडली. कणसात अशी चांगली आली होती पण पूर्ण भरली नाही ती. असं सारखं पाणी त्याच्यात राहिलं तर मका पिवळी पडते ना, आणि मग सगळ्यालाच ती हे होती. आमची तर लई छान मका आली ती. ॲडव्हान्टाचं बी वापरलं होतं आम्ही आणि मका एवढी छान आली होती ना, आणि ते एकदम मस्त. आणि कणसं पण एकदम दांडची दांड आली होती. पण काय झालं ते पावसामुळं गेला. असू द्या, जाऊ द्या, लोकांचं तर लई नुकसान झालं, त्याच्या बदल्यात आपलं थोडंसं कमी आहे. असं द्या, असं दिवस चालत राहतात, त्याच्यातनं असं पुढं तोंड पुढं जायचं असते आपल्याला, हे ना, सगळ्याला तोंड द्यायचं असते. कारण आपण शेतकरी आहोत, आपल्याला कुठले संकट कधी येईल सांगता येत नाही. कारण निसर्ग तर कोपतोच आहे आपल्यावर, सारखा सारखं त्याचं चालूच आहे. ऊन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, दुष्काळ हा पडतोच. दुष्काळ ओला असो कोरडा असो हा पडतोच. त्यांनी तरी कुठं म्हणजे तो तरी कुठं आपल्यासोबत नाही करतो, हे का नाही? दुष्काळ तर पडणारच. आता कधी कोरडा पडला तेव्हा कधी कधी पाणी प्यायला नाही सापडत, असं इतकं कोरडा दुष्काळ पडतो. आणि आता ओला दुष्काळ जो पडला आहे तो पाणी हटवना दारातनं नाही, घरादारात सगळं पाणी शिरलं असं झालंय. त्याच्यामुळं निसर्गाचं काय सांगू शकत नाही, तो आपल्या ह्याच्यावरती चालत नाही. त्यांनी त्याचं ते त्याच्यावरती त्याच्या ह्याकडं चाललेलं आहे. आता किती आभाळ येते, किती पाऊस पडतोय, कसं ते वारं फिरतंय, कसं ते चक्रीवादळ येतंय, कसं ते कमी दाबाचा पट्टा निर्माण होतोय आणि तो सगळा येऊन बसतोय शेतकऱ्याच्या डोक्यावर. बरोबर आहे का नाही? हे सगळं येऊन बसतंय आपल्या डोक्यावर. आपण सगळं जेवढं सहन करण, जेवढं सहन करण तेवढं जास्तच ते आपल्याकडं हे होतं या. आता अवकाळी पाऊस मधला पण आला, किती लोकांचं नुकसान झालं. मग आमची 1 एकर कोथिंबीर आम्ही केली होती. एक मोड पण उपटला नाही त्याचा, अख्खीच्या अख्खी गेली ती. त्याच्यामध्ये कष्ट आलं, त्याचा खर्च आला, सगळं जे सगळं पाण्यात गेलं. आणि आता जी पण मका लावली त्या रानामध्ये, तर त्यातली निम्मी मका तर गेली आज, निम्म्या मका तर काहीच नाही राहिले. आणि आता पहिल्या अवकाळी पावसापेक्षा जास्त नुकसान बेकार झालेलं आहे आता. पण आता काय सांगू शकत नाही, काय करू शकत नाही ना आपण, काय करणार आहे आता. आपल्या हातात असतं तर आपण काय होऊच दिलं नसतं ना, आपल्या मनासारखं सगळं झालं असतं. आपल्या जर हातात असतं पिकं आणायची, पिकांचं दर ठरवायचं जर आपल्या हातात असतं तर आपण कितीच मोठं झालो असतो आतापर्यंत. बंगला, गाड्या नोकरीला लागणाऱ्या लोकांच्या नसते, आपल्या असते, माहिती आहे का? जे जॉब करतात, जे.